नमस्कार मंडळी, आज दिनांक 7/7/2024 सावंतवाडी तालुक्यात मुसळधार पावसान सुरुवात केली आणि त्यानंतर मी होते तळवडे गावात आणि आपणा ह्यो जो रस्तो दिसता तो वेंगुर्ला साईडच्या दिशेन जाणारो ह्यो रस्तो आणि आपणाक ही शेतजमीन पण बघूक मिळता, कारण आज पावसान जोरदार सुरुवात केली सकाळपासूनच आणि सुमारास 11 वाजले होते आणि त्यानंतर मी जाव होते बरोबर रोडाच्या पुलावरती आणि त्या ठिकाणी आम्ही अंदाज दर्शवलो होतो की पुलावरती पाणी इला असताला असो आमचा अंदाज होतो. त्याच्यामुळे आम्ही जाऊक निघालो पुलाच्या दिशेन. आपणाक ही दिसणारी शेतजमीन. त्याच्यानंतर मी बरोबर पुलावरती पोहोचलो आहे. त्यानंतर पुलावरच्या आपणाक दृश्य बघूक भेटता. बघा, भरपूर प्रमाणात या पाणी इला होता. बघा कशा प्रकारे हे पाण्याच्या कडेन हे बाटले कचरो अडकलो होतो. जसं पाण्याचो प्रवाह जास्त होतो त्यामुळे सगळी घाण रस्त्याच्या कडेन इली होती. बघा, त्यानंतर संदीप मालवणकर इलो, माका हात दाखवल्यान, कारण मी व्हिडिओ करू होतोय, आपण सुद्धा व्हिडिओ येऊ होय यासाठी त्याने माका हात दाखवल्यान. माझ्या समवेत श्रवण पण होतो. त्यानंतर बरीचशी झाडा देखील अडकतात इकडे येऊन. मोठ्या प्रमाणात आज सावंतवाडी तालुक्यात पाऊस झालो, त्याच्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली प्रत्येक गावागावाने. आज पूर्ण सिंधुदुर्गात जोरदार पावसाचे सरी बरसले, त्यामुळे ही पूरस्थिती निर्माण झाली. बघा, आपणा पाण्याचो प्रवाह किती जोरात वाहताना दिसता. पाण्याचो प्रवाह जोरात होतो. त्या ठिकाणी बरीचशी लोक आनंद लुटूक सुद्धा इल्ले, बरीचशी लोक इली होती तिकडे. आता रस्त्याच्या वरून पाणी हवाक सुरुवात झाली. त्यानंतर बघा, आपणा पाण्यातनं गाडी सुद्धा जाताना दिसतात. बरेचसे गाडी या पाण्यातनं गेले, कारण नीस दिसा होते तोपर्यंत गाडीवाले गाडी घालू होते. परंतु मी एक कळकळीची विनंती करते मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही पुलावर उभे राहतात तेव्हा रेनकोट घालून उभे राहू नका, कारण जर आपलो पाय निसाटलो तर रेनकोटने आपणा पोहा घेणार नाही. त्यासाठी छत्री घेऊन जास्तीत जास्त उभे राहा. बघा, पाणी जोरात वाढाक सुरुवात झाली. हे आता जे नीस दिसतात ते थोड्या वेळा नीस दिसाचे पण बंद होतले, कारण पाऊस पण मोठ्या प्रमाणात पडा होतो. मी तिकडे पोचल्याच्या नंतर माझे बरेचसे मित्रमंडळी तिथे उभे होते. त्यानंतर मी व्हिडिओ करून घेतला आहे. बघा, मी आता जो उभो असाय तो बरोबर होडावडा तळवडा पूल ज्या दिसणारा त्या ठिकाणीच मी बरोबर उभो होतोय. बघा, ह्यो आपणाक जे गाडी जातात या जा पाणी व्हावता तो रस्तो असा, त्या रस्त्यावरती पाणी इलेला असा. बरेचसे गाडी इकडनं जातात अजूनपर्यंत, कारण अजूनपर्यंत नीस दिसतात त्यामुळे अजूनपर्यंत गाडी जाव होते. त्यानंतर पाण्याचा प्रवाह जास्त वाढलो, आता थोडेफार नीस दिसतात, परंतु हे पण नीस दिसतात ते पण नीस दिसाचे बंद होतले. जोरदार पाऊस अजूनही पण पडतात, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात वाढ झाली.
भरपूर आज मुसळधार पाऊस सावंतवाडी तालुक्यात पडलो, त्याच्यामुळे ही प्रत्येक गावागावाने परिस्थिती निर्माण झाली. आणि आपण होतो तळवडे गावात होडवडा पुलावरती आणि तिकडचे आपणाक ही दृश्य बघूक मिळतात. बघा, पाणी भरपूर वाढला. त्यानंतर कोणाक तिकडे होडवड्याच्या ठिकाणी जावचा हे आपणा गाडी पण गाडीचे स्वारवाला आपणाक बघूक मिळतात. त्यानंतर फोर व्हीलर गाडी पण आमकां इशारो केल्यानी आपली गाडी जावंक शकता की नाही, तर आम्ही तांकां इशारो केलो अजूनपर्यंत तुमची गाडी जावंक शकता, कारण अजूनपर्यंत नीस दिसा होते. त्यानंतर ती गाडीवाल्यान आपली पण गाडी घातल्यान पाण्यातनं गाड्यातनं. बघा कशा प्रकारे गाडी पाण्यातनं जाता ती पण आपणाक बघूक मिळता. अशी दृश्य आपणाक कमी प्रमाणातच बघूक मिळतात, परंतु आज जोरदार पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झाली, त्याच्यामुळे ही दृश्य आपणाक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, आता मी तुमकां नीस पण दाखवतोय. आता कमी प्रमाणात ह्यो नीस दिसता तो पण आता ह्यो नीस दिसता तो एकदम गायब होतलो. त्यानंतर गाडीवाले आपली गाडी पण घालणार नाही पाण्यात. आम्हीच तांकां सांगतो, ज्यावेळी नीस दिसाची बंद होतात त्यावेळी तुम्ही गाडी पाण्यातनं घालू नका असं आम्ही तांकां निवेदन देतो. बघा, आता पाणी भरपूरच वाढाक सुरुवात झाली. आता नीस दिसाची बंद झाले, आता गाडी येणं जाणं बंद झाला. आता तळवडा होडवडा मार्ग पण पूर्णपणे ठप्प झालो, कारण हे जेव्हा नीस दिसाचे बंद होतात त्यावेळी गाडीवाले पण त्या पाण्यातनं जाऊ शकणार नाही, कारण आमकां जर थोडीशी सवय आसा त्या कारणामुळे आम्ही जातो. परंतु बघा, इकडे बरीचशी लोकं उपस्थित होते, कारण तांकां होडवड्याच्या दिशेन जावचो होता, परंतु भरपूर पाऊस आणि त्याच्यामुळे आता नीस दिसाचे बंद झाले, त्यामुळे जाणं थोडंसं शक्य झाला. त्यानंतर रोहित जाधव ह्यो पण इलो होतो व्हिडिओ काढण्यासाठी. बरीचशी लोकं प्रतीक्षेत होते पाणी कमी होऊ वया, पण पाणी कमी घेऊचा काय नाव घे नाही, पाणी वाढतच जाव होता, कारण मुसळधार पाऊस पडल्यामुळे पाणी कमी होण्याची शक्यता भरपूरच कमी होते. भरपूर मोठ्या प्रमाणात ही परिस्थिती निर्माण झाली. बघा, पहिला मी इलो होते तेव्हा भरपूर पाणी कमी होता, त्यानंतर थोडं वेळ रवलं, त्याच्यानंतर पाणी भरपूर वाढ होण्यास सुरुवात केल्यान.
बघा, इकडे माझे सगळे मित्र रस्त्याच्या पलीकडे सगळे आनंद घेतात. बघा, ज्यावेळी पाणी येतात त्यावेळी माझे सगळे मित्र माझ्या समवेतच असतात. त्यानंतर हे सर्व आम्ही एकत्र येऊन असे आम्ही व्हिडिओ बनवतो. बघा, आता भरपूर आपण या पुलाच्या बाहेरून मी व्हिडिओ काढलेलो आहे. या मधीत आपणाक जर दिसता तो रस्तो हा, पण त्या रस्त्यावरून पाणी वाहता. आता पाण्यात तर भरपूरच वाढ झाली, त्याच्यामुळे आता तिकडे जाणंसुद्धा अशक्य असा. पाणी पहिला इले तेव्हा भरपूर कमी होता. त्यानंतर मी ह्यो आता जो मार्ग दिसता तो आपणा तळवडे बाजारपेठच्या दिशेने जाणारा मार्ग असा. मी आता बरोबर तळवडे बाजारपेठमध्ये पोचतलंय. ह्यो आपणा जाणारा जो मार्ग दिसता तळवडे बाजारपेठच्या दिशेने जाणारा मार्ग, इथे पण तुडुंब असा पाणी भरलेला होता. कारण इकडे पण जाताना आपणाक जो होळ गावता त्या होळातला पाणी ह्या पूर्ण शेतीमध्ये पाणी जाता. त्यामुळे जिथे आमचा या दुकान असा तिथपर्यंत पाणी गेला होता. तिथे आपणा ही खानावळ, तिथे गणेश कृपा हॉटेल, त्या हॉटेलपर्यंत ह्या पाणी पोचला. बघा, हॉटेलच्या दुसऱ्या पाहुणेपर्यंत पाणी गेला. आत पूर्ण सर्वांच्या दुकानादुकानाने पाणी शिरला. तळवडे बाजारपेठमध्ये सुद्धा आत भरपूर पूरस्थिती निर्माण झाली. या कारणामुळे ही दृश्य आपणाक या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका बघूक मिळतात. आता मी बरोबर वळावरती इलय बरोबर. बघा, भरपूर मोठ्या प्रमाणात इथे पण पाण्याचा प्रवाह जास्तच होतो. ह्यो आपणा बाजारपेठमध्ये जाणारो ह्यो मार्ग असा. तिथे पण कसा तुडुंब असा पाणी भरला होता. जो आपणा ह्यो पुढे दिसता तो होळ असा, कारण इथे पण एक पूल असा तिथे भेटता. त्यानंतर इथे पण पाण्याचा प्रवाह भरपूरच जास्त होतो. बरोबर मी व्हळावरती इलय बरोबर. इथे पण पूल भेटता आपणाक, तर आपणा बघूक मिळता. इथे पण तुडुंब असा पाणी भरलेला होता. पाण्याचा प्रवाह भरपूरच जास्त होतो. तिकडनं मी मार्ग करत करत तळवडे बाजारपेठपर्यंत पोचलंय मी तिकडे बरोबर. बघा, हे दृश्य आपणाक या मोबाईलमधून बघूक मिळतले या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता आमचं इकडनं बाजारपेठ चालू झाली बरोबर. तळवडे बाजारपेठ इकडनं चालू झाली आणि तळवडे बाजारपेठमध्ये पण बऱ्याचशा ठिकाणी दुकानांनी पाणी शिरला. आता इकडनंच बरोबर आमची बाजारपेठ सुरू होता. इकडे पण भरपूर असा पाणी तुडुंब भरलेला होता. बघा, ही आपली तळवडे बाजारपेठ. तळवडे बाजारपेठमध्ये बराचसा पाणी तुंबलेला होता. बऱ्याचशा दुकानांनी पण पाणी शिरला. आपणा पुढे जी दिसता ती तळवडे बाजारपेठ. पूर्ण बाजारपेठमध्ये पाणी आपणाक तुंबलेला दिसला. आणि आता आपण जातो संदीप मालवणकरच्या घरी, कारण त्यांनी माका फोन केल्यान की आपल्या खळ्यापर्यंत आपल्या घरात पाणी गेला. त्यासाठी आम्ही आमच्या मित्राच्या घरी जातो, संदीप मालवणकर. त्याच्या घराकडे जाणारा ह्यो मार्ग असा. बघा, केवढा पाणी भरलेला असा त्याच्या घराकडे जाणाऱ्या मार्गावर. भरपूर आज पावसान भरपूरच सकाळपासूनच चालू केल्यान, त्याच्यामुळे तुडुंब अशी आपणाक भरलेले सर्व नदी नाले आपणाक बघूक मिळाले. बघा, संदीप मालवणकरच्या घरापर्यंत पोहोचताना तो मार्ग पूर्ण या मार्गावर पाणीच होता. चालना पण थोडासा मुश्किल होता. माझ्या समवेत माझे मित्र पण माझ्या समवेत इले, कारण आम्ही पोचलो आता बरोबर संदीपच्या घराच्या दिशेने पोचलो आम्ही. संदीप मालवणकरच्या घराकडे पोचल्यानंतरची दृश्य असत. बघा, तिथे गेल्यावर संदीप मालवणकर तर अगोदरच खळ्यात उभो होतो. खळ्यात त्याच्या पाणी बघा केवढा, कमरेपर्यंत पाणी होता. तो आपल्या बहिणींबरोबर बोला होतो व्हिडिओ कॉलवरती, त्यांका सगळ्यांका दाखवतो आपल्या घराकडे जी परिस्थिती निर्माण झाली त्या सगळा त्या मोबाईलमधून दाखवतो संदीप. बघा, त्याच्या खळ्यापर्यंत भरपूरच पाणी होता. ही दिसणारी समोर होती ती तुळस आणि संदीप बरोबर आपल्या खळ्यात उभं होतो. त्यानंतर मी पण थोडंसं आनंद घेतला आहे आणि मी पण त्याच्या खळ्याच्या दिशेने गेलो आहे. ते बघितले तर भरपूरच पाणी होता, कमरेपर्यंत पाणी होतं त्याच्या खळ्यात. त्याच्या घरात पण पाणी शिरला. बघा, तुळस पण अर्धी बुडली, भरपूरच पाणी त्याच्या घरापर्यंत गेला. तिकडे मी पोचल्यानंतर माझे मित्र तिकडे होतेच आधी अगोदर त्यांच्या घरात. बघा, संदीपच्या घरात मध्ये पाणी कसा शिरला तर बघा. तिकडे मी गेल्यानंतर सूरज आणि सुशांत तर तिकडे अगोदरच पोचलो होतो, ते त्यांच्या घरातच होते. बघा, त्याच्या लोट्यावरती किती पाणी होतं आता. संदीपच्या लोट्यावरती आपणाक ह्या पाणी बघूक मिळता.
भरपूर पाणी, आज पाऊस भरपूर पडल्यामुळे संदीपच्या खळ्यात पण भरपूर पाणी, घरात पण पाणी शिरला. त्यामुळे आम्ही तिथपर्यंत सर्वजण पोचलो. आज भरपूर पावसानं सुरुवात केली, त्यामुळे सर्वच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली.